लोक पायी येत आहेत, बैलगाडीने येत आहेत आणि आज रस्त्याने सहज अ, लक्षात आलं की हे भाऊकड बघा की हे सायकलवर आलेले आहेत आणि सायकलवर प्रवास करून सभास्थळापर्यंत पोहोचून आपली जी भावना आहे तर ते भावना व्यक्त करतायत. आपण त्यांना विचारू, तुम्ही कुठून आले?
अं, प्रथमतः सर्व श- छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी. माझं गाव आहे चाटोरी, पालम तालुका, जिल्हा परभणी. मी परभणीतून सकाळी काल साडेसात वाजता सायकल यात्रा घेऊन जरांगे पाटलाच्या सभेसाठी, ऐतिहासिक सभा, भूतो न भविष्य अशी जगातील ही पहिली सभा राहणार आहे. इथलं नियोजन हा मराठ्यांचं नियोजन आहे. हा जगातील हेवा वाटणारा असा जरांगे पाटलाची सभा आपल्याला ही मोठी यशस्वी करायची आहे. एक मराठा लाख मराठा हे आरक्षणासाठी आपल्याला या सभेला लाखोच्या संख्येने मराठी मावळ्यांनी व सर्व समाजांनी आपल्या घरातून एक ना एक मावळ्यांनी निघावं ह्या सभेसाठी.
बरोबर. तुम्ही जर सायकलवर येतात तर बाकीच्याला वाहनाने यायचं तर त्यांच्यासाठी काय सांगता?
तर बाकीच्यांना जे वाहनला यायचं आहे त्यांनी आपले जे वाहन भेटल किंवा आपल्याजवळ जे काही वाहन असेल त्या वाहनाने आपण जिथून आहात तिथून आपण निघा. एकही घरात बसू नये ही माझी कळकळीची विनंती आहे. आज समाजाला आरक्षणाची खूप गरज आहे, अत्यंत गरज आहे. समाज खूप वाईट परिस्थितीतून जात आहे. माझी नेते मंडळीला व महाराष्ट्र शासनाला व केंद्र शासनाला सुद्धा मा प पंतप्रधानाला सुद्धा माझी विनंती आहे कळकळीची, हा समाज एवढा विखरलेला अवस्थेत आहे, या समाजाला खरोखरच आ- आरक्षणाची गरज आहे. आणि हे मरा मराठा समाजाचं जे नेतृत्व आता पुढं आलेलं आहे, इमानी इतबार येणं जरांगे पाटील हा माणूस शून्यात शून्यातून आहे. हा माणूस हा यांचं घर जे आहे आपण पाहिलं आहे, यांचं घर कसं असं सर्वसाधारण माणसाच्या एखाद्या शेतकरी कुटुंबातील हा माणूस आहे. या माणसानं स्वतःच्या घराची पर्वा नाही केली, स्वतःच्या लेकरा बाळाची पर्वा नाही केली. मराठा समाजासाठी हा माणूस रात्रंदिवस फिरत आहे. त्यांनी सतरा दिवस अन्न अन्नत्याग करून मराठा समाजासाठी उपोषण केलं आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे आणि आपल्या सर्व समाजाची गरज आहे की मराठा प समाजासाठी आरक्षणासाठी जरांगे पाटलाची साथ देणं ही कळकळीची विनंती आहे. आणि जर समजा मराठा पाटील मराठा समाजांनी एक ना एक घरातून र- निघून समाजासाठी झटावं आपण.
धन्यवाद. तुम्ही अशा ऐतिहासिक सभा ही सगळे मिळूनच होणार आहे आणि त्याच्यात तुमचा जो सहभाग आहे असा सायकलवर येऊन की परभणी ते सराटी अंत आंतरवाली एकशे तीस किलोमीटरचा प्रवास तुम्ही सायकलवर करून सभेला जात आहेत, तर त्याबद्दल या सकारात्मक सकारात्मक न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
एक मराठा.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? एक मराठा. जय शिवराय.
धन्यवाद.